हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अष्टमीच्या रात्रीपासून ते नवमीच्या घट विसर्जनापर्यंतचं रुटीन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये समोर जायच्या आधी बघा, माझी ना एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला, तर प्लीज कमेंट करून सांगत चला. वारंवार मी तुम्हाला सांगत असते की व्हिडिओ कसे वाटतात किंवा तुम्हाला कोणत्या टाईपचे व्हिडिओ बघायला आवडतील, तर ते कमेंट करून तुम्ही सांगत चला. आणि सोबतच लाईकसुद्धा करण्यामध्ये खूप कंजूसी करता तुम्ही आणि खूप म्हणजे विसरता, तर त्यामुळे आठवणसुद्धा करून देते की व्हिडिओला लाईक करत चला आणि व्हिडिओ कसे वाटतात तर ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. तुमच्याचपैकी काहींचे कमेंट असतात की रोज व्हिडिओ शेअर करत चला म्हणून. तर बघा, व्हिडिओ शेअर करायला काही नाही, सध्याचं जे रुटीन आहे ते खूप असं धावपळीचं आहे. सध्या पूजा पाती, घरातले कामं, असं काय ना काय सध्या चालू आहे. तर इतक्या याच्यातून सगळं सुद्धा बघा मी ना तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि व्हिडिओ शेअर करणं म्हणजे बघा त्या गोष्टींनासुद्धा खूप एफर्ट्स लागतात. जे ब्लॉगिंग करतात त्यांना माहिती असेल की व्हिडिओ शू म्हणजे काम करताना व्हिडिओ शूट करा किंवा व्हिडिओ शूट करताना काम करा आणि त्यानंतर मग बघा त्या व्हिडिओला एडिट करा, सगळं अगदी व्यवस्थित करून तुमच्यापर्यंत पोचवावं लागतं. तर खरंच खूप मेहनत असते. तर प्लीज माझी ही जी मेहनत आहे तर ती वाया जाऊ देऊ नका. कमेंट करून सांगत चला आणि लाईकसुद्धा करत चला. आजपर्यंत मी तुम्हाला हे म्हटलं नाही, पण आता म्हणते की खरंच व्हिडिओला लाईक करत चला आणि रिक्वेस्ट आहे की कमेंटसुद्धा करत चला. तर चला, व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. अष्टमीचं हवन झालं, काल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि त्यानंतर मग मी आमच्यासाठी बनवला होता साबुदाणा, कारण माझा, सानूचा आणि तिच्या पप्पांचा असा आमचा तिघांचाही उपवास होता. किट्टू जर घरी राहिली तर तीसुद्धा करते, पण ती गेलेली आहे मामाच्या गावला. तर आमच्यासाठी मी बनवलेला होता साबुदाणा. थोड्या वेळाच्या आधी ना हवन वगैरे सगळं आटोपलं. हवन का बरं करावं, कसं करावं हे सुद्धा मी कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं. आणि बघा खरंच सांगते, अष्टमीच्या दिवशी ना हवन करणं खूप महत्त्वाचं असतं. हवन केल्याने हवनाचा जो धूर असतो तो आपल्या घराच्या कोपऱ्या कोपऱ्यामधली जी नकारात्मकता आहे तर ती दूर करतो. आणि सोबतच बघा जे म्हणजे हवन करणारा जो साधक असतो तर त्याच्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार व्हायला लागतो आणि त्याच्या म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या अगदी अशा सकारात्मक घडतात, आपल्या डोक्यामध्ये वाईट साईट विचार येत नाही. तर जेही आपण हे धार्मिक कृत्य करतो तर ते कधीही वाया जात नाही, कुठे ना कुठं त्याचा चांगला परिणाम जो आहे तर तो आपल्या जीवनामध्ये होत असतो. तर चला असो, या विषयावर कधीतरी नंतर मग बोलूया. तर हा बघा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. रात्रीलाच मी ना चणे वगैरे भिजत घातले होते, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा मला हलवा, पुरी, चणा आणि जेही म्हणजे जेवण असतं तर ते बनवायचं होतं, कारण देवीआईला निरोप द्यायचा होता. तर नवव्या दिवशीसुद्धा मी ना हलवा, पुरी, चणा असा सगळा जो नैवेद्य आहे तर तो बनवत असते. पण नैवेद्य राहिला बाजूला, सकाळची माझ्या मागची जी धावपळ असते तर आधी ती महत्त्वाची असते, कारण सकाळी सकाळी ना टिफिन जातात आणि त्यातल्या त्यात कालचे उपवास होते आणि आज सकाळी उपवास सुटणार होते, तर त्यामुळे सगळं जे जेवण आहे तर ते आधी सगळं असं व्यवस्थित तयार करून ना टिफिन द्यायचे होते घरी सकाळी पावणे आठ, आठ सव्वा आठपर्यंत. तर या वेळेपर्यंत घरातली सगळी साफसफाई आणि त्यानंतर मग आंघोळ आणि त्यानंतर हा स्वयंपाक. आजच्या स्वयंपाकाचा जो मेनू आहे तर तो आहे चणे आणि सोबतच मी मटर पनीरसुद्धा बनवलेलं, पुरी आहे आणि हलवा आहे. तर सध्या मी इतका स्वयंपाक बनवलेला, नंतर मग पुन्हा कढी आणि भात बनवणार, पण टिफिनवर सध्या इतकेच आयटम जाणार आहेत. तर म्हणून मग बनलेल्या स्वयंपाकामधून आधी देवांच्यासाठीचा ना नैवेद्य काढून घेतला आणि त्यानंतर मग सानूचा टिफिन मी पॅक करून दिलाय. सगळी किचनची जी धावपळ आहे तर ती आटोपली. त्यानंतर आलेली आहे पूजा करण्यासाठी. काल बघा अन्नपूर्णा आईच्या मूर्तीवर ना मी कुंकुमार्चन केलेलं होतं आणि काल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार की या कुंकवाचं काय करायचं. तर बघा हे जे कुंकू आहे तर ते छान असं एका डबीमध्ये भरून ठेवायचं आणि रोज आपण जेव्हा कपाळाला कुंकू लावतो तर हेच कुंकू आपण लावायचं, आपल्या भांगेमध्ये सुद्धा हेच कुंकू भरायचं. आणि सोबतच बघा जर तुमच्या घरी आणखी कोणी कपाळाला टिळक करत असतील, आता माझ्या इथे बघा माझ्या मिस्टरांना आणि माझ्या मुलांना यांना सवय आहे की कपाळाला टिळक लावूनच ते बाहेर जातात, तर ते लोकंसुद्धा हेच कुंकू वापरतात टिळक करण्यासाठी. आणि त्यानंतर बघा अन्नपूर्णा आईचा ना पाण्याने मी अभिषेक करून घेतला आणि ते जे पाणी आहे कुंकवाने इतकं लाल झालं, असं वाटलं की बघा अगदी रक्त याच्याने ना सगळा असा आईचा अभिषेक झालेला. अन्नपूर्णा आई म्हणजेच पार्वतीचं स्वरूप आणि पार्वती म्हणजे माता दुर्गाचं स्वरूप. तर अगदी असं बघा सप्तशतीच्या पुस्तकामध्ये सॉरी सप्तशतीच्या ग्रंथामध्ये वर्णन केलं आहे की देवी आईचं जे रूप आहे तर ते सगळं असं रक्ताने माखलेलं, रक्त आसनावरती विराजित. तर अशा प्रकारे बघा पाण्याने अभिषेक केल्याच्या नंतर अन्नपूर्णा आईचं जे सगळं जे पाणी आहे तर ते सगळं असं लाल लाल झालेलं.
तर सगळी अशी देवपूजा आटोपून घेतली आणि त्यानंतर मग बघा देवी आईला ना निरोप द्यायचा होता, तर त्यांचीसुद्धा षोडशोपचार पूजा करून घेतली. जितक्या आतुरतेने आणि जितक्या आदराने मान सन्मानाने आपण देवी आईच्या आगमनाच्या वेळी जशी पूजा करतो अगदी तशीच पूजा आणि अगदी तशीच षोडशोपचारपणे जी विधी आहे तर ती विसर्जनाच्या वेळेला किंवा निरोप देतेवेळीसुद्धा करायची असते. तर विधिवत रूपाने आईची सगळी अशी पूजा करून घेतली. देवी आईला पुन्हा आणखी हलवा, पुरी, चणा, कढी, मटर पनीर, भात असा नैवेद्य लावला, कारण देवी आई आज आपल्या घरून जात आहे, त्यामुळे त्यांना उपाशी पाठवायचं नाही. तर अशा प्रकारचा नैवेद्य लावला. देवी आईचा आवडता नैवेद्य म्हणजे हलवा, पुरी, चणा. तर सगळा असा नैवेद्य लावला. पुन्हा आणखी चालीसांचे पाठ करून घेतले, माळजप करून घेतली आणि आरती वगैरे करून घेतली आणि त्यानंतर बघा वारंवार क्षमा प्रार्थना करून घेतली. कारण बघा आपल्यामध्ये ना इतकं सामर्थ्य नाही की आपण देवी आईची उपासना करू शकणार म्हणून, कारण ही जी आई आहे तर ती प्रकृती आहे, जगाची निर्मिती आहे आणि आपण त्यांच्यासमोर खरंच काडी मात्रही नाही आणि आपल्यामध्ये ती म्हणजे खरं सांगायचं ना तर आपली ती लायकीच नाही की आपण देवी आईची विधिवत रूपाने पूजा करू शकणार. आपल्या परीने आपण जितकं बनलं तितकं करण्याचा प्रयत्न करतो, पण तरीसुद्धा बघा आपल्याकडून काय ना काय अशा बऱ्याचशा चुका घडतात. त्यामुळे मग विसर्जनाच्या वेळेवर बघा जितक्या वेळा होईल तितक्या वेळा आपल्याला माफी मागायची असते. आणि खरं सांगते की बघा म्हणजे मनातून इतक्या आतुरतेने आणि इतक्या याच्याने म्हणजे मन असं ना व्याकुळ होतं जेव्हा आपण देवी आईचं विसर्जन करतो आणि ज्या वेळेला देवी आईची आपण माफी मागतो. आणि मी तर बघा दंडवत प्रणाम करून साष्टांग नमस्कार घालून कितीतरी वेळा बघा जमिनीवर नाक घासूनसुद्धा मी माफी मागते, कारण मला माहिती आहे की आपण ना देवी आईची जी उपासना आहे तर ती आपल्याकडून होत नाही, आपण करण्याचा प्रयत्न करतो पण काय ना काही चुका होतातच. तर त्यामुळे जमिनीवर नाक घासूनसुद्धा मी देवी आईची माफी मागते. तर सगळी अशी बघा पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर पूजा उचलायला सुरुवात केली. सगळ्या ज्या गोष्टी मी इथे ठेवलेल्या होत्या तर त्या सगळ्यांना त्यांच्या जागी ठेवल्या. कलशाचं जे नारळ आहे तर ते नारळ बघा आपल्याला ना विसर्जनामध्ये टाकायचं आहे, म्हणजे कलशावर जे नारळ आपण ठेवलं होतं त्यामध्ये आपण देवी आईचं आवाहन करतो, तर ते फोडायचं नाही, ते जे नारळ आहे तर ते विसर्जनामध्ये टाकायचं. कलशाचं जे पाणी आहे तर ते सगळ्या घरामध्ये शिंपडून घ्यायचं, आपल्या उंबरठ्यावर शिंपडून घ्यायचं, जेणेकरून बघा हे जे पाणी आहे तर याला सकारात्मकता प्राप्त झालेली असते. तर उंबरठ्यावर शिंपडल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत नाही. जर तुमच्या इथे लिंबूचं झाड असेल तर लिंबूच्या झाडाला तुम्ही हे पाणी घाला, इतके चांगले परिणाम तुम्हाला बघायला मिळतील.
त्यानंतर बघा जी ओटी आहे तर ती ओटी आपण एखाद्या सुहासिनी स्त्रीला देऊ शकतो किंवा मग देवी आईचा आशीर्वाद म्हणून आपण स्वतःसाठी सुद्धा ठेवू शकतो. इथे जे तांदूळ आपण कलशाच्या खाली अखंड ज्योतीच्या खाली ठेवलेले होते तर ते सगळे तांदूळ बघा, त्यातले थोडेसे तांदूळ पक्ष्यांना घालायचे, थोडेसे तांदूळ आपण स्वतः त्याची खीर वगैरे बनवून खायची, कारण हे जे तांदूळ आहे देवी आईच्या सानिध्यात होते त्यामुळे त्यांना दिव्य शक्ती प्राप्त झालेली असते. तर सगळी पूजा उचलून झालेली आहे आणि इथे जी अखंड ज्योत मी लावलेली होती तर ती जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत राहू दिलं. तसं मी त्यावर पाणी शिंपडलेलं आहे, पण बघा ज्योत अगदी असं विझवणं चांगलं नाही, तर त्यामुळे जोपर्यंत ती तेवत आहे तोपर्यंत मी ती राहू दिली आणि नंतर मग उचलून ठेवणार. तर चला व्हिडिओ इथेच संपवते, भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय, हर हर महादेव.